नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाबाबत एक नवा दावा केलेला आहे. गेल्या 4-4.5 वर्षात उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाबाबत जे नवनवे दावे केले त्याचे एकत्रित संकलन आणि संपादन जर केलं, अर्थात त्याच्यासाठी त्यांना बाहेरच्या माणसाची गरज नाही, त्यांच्याकडे कार्यकारी संपादक आहेतच, Sanjay Raut आहेतच, तर महाराष्ट्र मुख्यमंत्रीपद दावा विश्वकोश प्रकाशित होऊ शकतो. उद्धव ठाकरे यांनी जो नवा दावा केला आहे तो दावा सेल्फ गोल करणारा ठरू शकतो, कारण या दाव्याची जर पोलखोल झाली तर उद्धव ठाकरे स्वतःच तोंडावर पडण्याची शक्यता आहे. एका वृत्तसमूहाला दिलेल्या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाबाबत हा नवा गौप्यस्फोट केलेला आहे. आदित्यला मुख्यमंत्री पदासाठी ग्रूम करून मी दिल्लीला जाईन असं आश्वासन मला भाजप नेते Devendra Fadnavis यांनी दिलं होतं, परंतु हे आश्वासन सुद्धा पाळलं गेलं नाही असं उद्धव ठाकरे म्हणालेले आहेत. उद्धव ठाकरे यांचं हे नवं विधान, हा नवा गौप्यस्फोट त्यांच्या आधीच्या विधानाशी सुसंगत आहे, त्याच विधानाचं एक्सटेन्शन आहे की हे स्वतंत्र विधान आहे हे मात्र कळायला मार्ग नाहीये. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत सरकार स्थापन केल्यानंतर मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी सर्वप्रथम गौप्यस्फोट केला होता की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी त्यांना बंद दाराआड आश्वासन दिलेलं आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी तेच विराजमान होतील, म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतील असं आश्वासन भाजपच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिलं होतं. मग आता हे जे ताजं आश्वासन जे देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आहे की त्याच पॅकेजचा एक हिस्सा आहे की हे स्वतंत्र पॅकेज आहे, हे उद्धव ठाकरे यांनी खरं तर स्पष्ट करायला पाहिजे होतं. म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आणि त्याच काळामध्ये Devendra Fadnavis आदित्य ठाकरेला मुख्यमंत्री पदासाठी ग्रूम करणार. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार विराजमान झाल्यानंतर कोविडची महामारी आली होती आणि या काळामध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी एक घोषणा दिली होती की माझं कुटुंब माझी जबाबदारी. त्याच्या आधी भाजप नेते Devendra Fadnavis यांनी ही घोषणा दिली होती का की ठाकरेंचं कुटुंब माझी जबाबदारी, म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आणि Devendra Fadnavis त्यांच्या मुलाला सांभाळणार, त्याला ग्रूम करणार आणि मुख्यमंत्री पदासाठी तयार करणार. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी भाजप नेते पदाची जबाबदारी बाजूला ठेवून उद्धव ठाकरे यांच्या चिरंजीवांना म्हणजे आदित्य ठाकरेंना सांभाळण्याची आणि त्यांना ग्रूम करण्याची जबाबदारी शिरावर घेतली होती का, याचा खुलासा आता देवेंद्र फडणवीसच करू शकतात. 2019च्या निवडणुकीनंतर भाजप हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष ठरला होता, नंबर 1चा पक्ष ठरला होता. अशा परिस्थितीमध्ये शिवसेनेची धुणी भांडी करण्याचं काम एखादा भाजप नेता का करेल हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे यांनी हे जे काही विधान केलेलं आहे त्याची सुतराम शक्यता नाही आहे. त्याच्यामुळे एकच शक्यता उरते की Devendra Fadnavis मुख्यमंत्रीपदी विराजमान होतील, ते आदित्य ठाकरे यांना ग्रूम करतील आणि नंतर दिल्लीला जातील असं आश्वासन कदाचित Devendra Fadnavis यांनी दिलं असण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे यांच्या म्हणण्यानुसार Devendra Fadnavis आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा या दोघांनी त्यांना आश्वासन दिलं होतं. तर हे शक्य वाटत नाहीये, कारण एकतर Devendra Fadnavis आश्वासन देतील मुख्यमंत्री पदाबद्दल किंवा अमित शहा आश्वासन देतील. दोन्ही नेते वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आश्वासन देण्याची सुतराम शक्यता नाही आहे. सर्व काही Shivsena ला सोपवून भाजप नेते स्वतःला दुय्यम भूमिका घेतील आणि मुख्यमंत्री पदाबाबत विचारच करणार नाहीत असं होऊ शकत नाही. कारण भाजपने परमार्थासाठी पक्ष सुरू केलेला नाहीये, पक्ष स्थापन केला आहे तो सत्तेसाठी आणि सत्तेच्या माध्यमातून जनतेचं भलं करण्यासाठी. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे या संपूर्ण प्रकरणामध्ये गोंधळलेले आहेत. त्यांनी मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे सेल्फ गोल केलेला आहे आणि एकतर त्यांनी Devendra Fadnavis यांनी दिलेल्या आश्वासनावर ठाम राहावं की अमित शहा यांनी दिलेल्या आश्वासनावर ठाम राहावं, दोघांनी आश्वासनं दिली होती असं सांगून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नये. एखाद्या रंजक मालिकेमध्ये एपिसोडच्या शेवटी त्या एपिसोडबद्दल लोकांच्या मनामध्ये कुतूहल वाढण्यासाठी पुढचा भाग लोक निश्चित बघतील म्हणून एखादा टर्न अँड ट्विस्ट दिला जातो, एखादं पिल्लू सोडलं जातं. उद्धव ठाकरे त्यांच्या प्रत्येक मुलाखतीमध्ये हेच काम करत असतात. ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाबाबत बंद दाराआड झालेल्या चर्चेबाबत एखादा नवा दावा करत असतात. अनेकदा असा दावा ते सभांमधून सुद्धा करत असतात. त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये आता उत्सुकता निर्माण होण्यापेक्षा लोकांच्या मनामध्ये आता संभ्रम निर्माण झालेले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या उलटसुलट विधानांमुळे उद्धव ठाकरे यांचे दावे आता संशयास्पद ठरत चाललेले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या नव्या विधानांमुळे त्यांचा आणखी एक दावा उताणा पडताना दिसतो. उद्धव ठाकरे यांनी असं वारंवार जाहीर केलेलं आहे की मी Shivsena प्रमुखांना म्हणजे माझ्या वडिलांना आश्वासन दिलं होतं की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर मी एका शिवसैनिकाला बसवेन. उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले आणि आता ते Aditya Thackeray यांना मुख्यमंत्री पदावर विराजमान करण्याची भाषा करतायत. म्हणजे Aditya Thackeray हेच मुख्यमंत्री पदाचे दावेदार आहेत असं उद्धव ठाकरे यांनी या विधानाच्या आडून पुन्हा एकदा सुचवलेलं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की उद्धव ठाकरे जेव्हा शिवसैनिक म्हणतात तेव्हा त्याचा अर्थ ते स्वतः असतात किंवा Aditya Thackeray असतो किंवा Aditya Thackeray यांच्यानंतर कदाचित तेजस ठाकरे यांचा ते मुख्यमंत्री पदासाठी विचार करत असतील अशी शक्यता आहे. उद्धव ठाकरे यांच्या दृष्टीने शिवसैनिक म्हणजे माझं कुटुंब आणि माझी जबाबदारी, कुटुंबाच्या पलीकडे ते कोणालाही शिवसैनिक समजत नाहीत असाही या दाव्याचा अर्थ आहे. त्याच्यामुळे Shivsena मध्ये, उबाठा Shivsena मध्ये शिवसैनिकाची जी किंमत आहे ती सतरंजी उचलणाऱ्याच्या पलीकडे नाही हे उद्धव ठाकरे यांच्या ताज्या विधानामुळे पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे. आणि त्याचमुळे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं तेव्हा ठाकरे कुटुंबातले दोन होते. मुळात Shivsena च्या वाट्याला अत्यंत मर्यादित मंत्रिपदाच्या जागा आल्या असताना उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्री झाले आणि एखाद्या शिवसैनिकाची मंत्रिपदावर वर्णी लावण्यापेक्षा त्यांनी आपल्या चिरंजीवांना पर्यावरण मंत्रीपदी नेमणं योग्य समजलं आणि त्याची सोय लावून दिली. ठाकरेंच्या पुत्रप्रेमामुळे Shivsena फुटली अशा प्रकारचा आरोप भाजपच्या नेत्यांनी वारंवार केलेला आहे. उद्धव ठाकरे यांनी जे नवं विधान केलेलं आहे त्या विधानाच्या माध्यमातून त्यांनी भाजपचा हा आरोप मान्य केलेला आहे, स्वीकारलेला आहे, सिद्ध केलेला आहे. उद्धव ठाकरे यांना त्यांच्या पक्षाचं दुकान करायचं होतं. ज्या दुकानाच्या गल्ल्यावर उद्धव ठाकरे स्वतः बसलेले आहेत त्या गल्ल्यावर त्यांना त्यांच्यानंतर Aditya Thackeray बसायला हवा होता आणि Aditya Thackeray यांच्यानंतर कदाचित तेजस ठाकरे, आणि त्याच्यामुळे शिवसेनेमध्ये फूट पडली. Eknath SHinde बाजूला झाले. त्यांनी पक्षाचं चिन्ह आणि पक्षाचे विचार घेऊन स्वतःचा एक वेगळा संसार थाटला. उद्धव ठाकरे मात्र त्यांच्या कुटुंबासोबत आणि Aditya Thackeray आणि मुठभर नेत्यांसोबत एकाकी पडले. 2019ची निवडणूक शिवसेनेने भाजपसोबत युती करून लढवली, परंतु निकाल लागल्यानंतर उद्धव ठाकरे यांची बुद्धी फिरली. त्यांनी भाजपशी काडीमोड घेतला, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत सत्ता स्थापन केली. त्याचं कारण फक्त एकच होतं की त्यांना सत्ता हवी होती, त्यांना मुख्यमंत्री पद हवं होतं, त्यांना मुख्यमंत्री पदाची माळ स्वतःच्या गळ्यात पाडून घ्यायची होती. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे वारंवार दावे करतायत, गौप्यस्फोट करतायत, नवी नवी विधानं करतायत. त्याचं कारण एकच आहे की भाजपसोबत त्यांनी जो विश्वासघात केला आणि त्याच्यातून जनतेमध्ये जो मेसेज गेला, त्यांची प्रतिमा जी खराब झाली, ती खराब झालेली प्रतिमा सुधारण्याचा प्रयत्न, त्याच्यावर लिपापोती करण्याचा प्रयत्न, रंगरंगोटी करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे वारंवार करत असतात आणि त्याच्यातूनच अशा प्रकारचे गौप्यस्फोट होत असतात. परंतु वारंवार करण्यात आलेल्या या उलटसुलट गौप्यस्फोटामुळे उद्धव ठाकरे हास्यास्पद बनतायत. त्यांच्या विधानाबद्दल आता लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतोय आणि भाजप नेत्यांना उद्धव ठाकरेंना झोडायला एक संधी मिळते. मुलाला घडवण्याची, मुलाला तयार करण्याची जबाबदारी बापाकडे असते. बाप अनेकदा गुरुचं काम करत असतो, परंतु कदाचित उद्धव ठाकरे यांच्यामध्ये ही क्षमता नसल्यामुळे त्यांनी Aditya Thackeray यांना घडवण्यासाठी, त्यांना ग्रूम करण्यासाठी Devendra Fadnavis यांची नियुक्ती केली होती. Devendra Fadnavis यांनी त्यांना मुख्यमंत्री पदासाठी ग्रूम करावं आणि नंतर संन्यास घ्यावा अशी बहुधा उद्धव ठाकरे यांची अपेक्षा होती. उद्धव ठाकरे यांच्या या विधानातून एक गोष्ट स्पष्ट होते की Aditya Thackeray यांना घडवण्याची क्षमता उद्धव ठाकरे यांच्यामध्ये नाही. उद्धव ठाकरे यांच्या विधानावर विश्वास जरी ठेवला तरी त्याच्यातून हाच अर्थ निर्माण होतो आणि हा सुद्धा उद्धव ठाकरे यांचा एक खूप मोठा पराभव आहे. Devendra Fadnavis यांना भाजप नेत्यापासून बेबी सीटरच्या भूमिकेपर्यंत आणण्याच्या उद्धव ठाकरे यांच्या या नव्या प्रयत्नाबद्दल या व्हिडिओमधून भाष्य करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या उलटसुलट दाव्यांबद्दल, त्यांच्या नव्या नव्या गौप्यस्फोटांबद्दल या व्हिडिओमधून बोललो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.